नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असण्यात एक्स्ट्रा माहिती देखील असणारे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार 309वा. या पाठमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा. सर्व IMP प्रश्न यामध्ये कव्हर केले आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला कळेलच. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. प्रश्न पहिला आहे बघा, हा प्रश्न गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये पडला होता. तर जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते कोण ठरलेले आहेत? तर जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते ठरलेले, जे BJP पक्षाचे आहेत बघा, भारतीय जनता पार्टी. लक्षात ठेवायचं, त्यांचा भारतातील तिसरा टर्म सुरू झालेला आहे. कितवा? तिसऱ्यांदा ते भारताचे पंतप्रधान बनलेले आहेत. आता नुकतंच मॉर्निंग कन्सल्टंट सर्वेक्षण हे जारी करण्यात आले आणि या मॉर्निंग कन्सल्टंट सर्वेक्षणात 75% रेटिंगसह नरेंद्र मोदी हे पहिल्या क्रमांकावर असून दुसऱ्या क्रमांकावर आहेत बघा ली जे म्युंग. ली जे म्युंग हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत. नरेंद्र मोदी 75% रेटिंगसह पहिल्या स्थानावर, दुसऱ्या स्थानावर ली जे म्युंग हे दक्षिण कोरियाचे अध्यक्ष आहेत. जे ली जे म्युंग आहेत बघा, तर ते दक्षिण कोरियाचे अध्यक्ष आहेत, हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत अर्जेंटिनाचे अध्यक्ष जेवियर मिलेई. जेवियर मिलेई हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत, जे अर्जेंटिना देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. लक्षात ठेवायचं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे अगोदर ज्या स्थानावर होते त्या स्थानावरून खाली घेतले, त्यांच्यावर शक्यतो प्रश्न विचारला जाणार नाही. पहिले 3 स्थान हे विचारले जातील. किंवा मग ली जे म्युंग या कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत किंवा जेवियर मिलेई कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत किंवा देश विचारले जातील त्या देशाचे अध्यक्ष कोण आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे अर्जेंटिना देशाचे अध्यक्ष तर लक्षात ठेवायचं जेवियर मिलेई आणि दक्षिण कोरियाचे अध्यक्ष लक्षात ठेवायचे ली जे म्युंग. पुढचा दुसरा प्रश्न आहे, फाईड विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरलेली आहे? तर नुकतंच बघा विश्वविजेता ठरलेले आहे जिने फाईड विश्वचषक जिंकला, तर ती कोण आहे? तर महाराष्ट्राची दिव्या देशमुख आहे बघा. दिव्या देशमुख ही फाईड विश्वचषक जिंकणारी म्हणजेच विश्वविजेतेपद जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता ठरलेली आहे. आतापर्यंत कोणत्याही महिलेने विश्वविजेतेपद हे जिंकले नव्हते. विश्वविजेतेपद हे पुरुषांनी जिंकले होते, त्यामध्ये डी गुकेश असतील, विश्वनाथन आनंद असतील, तर या दोघांनी आतापर्यंत विश्वविजेतेपद जिंकलेले आहे. परंतु कोणत्याही महिलेने जे काही बुद्धिबळपटू आहे बघा आपल्या भारतीय महिला, तर त्या कोणत्याही भारतीय महिला बुद्धिबळपटूने आतापर्यंत विश्वविजेतेपद जिंकले नव्हते. आता प्रथमच बघा दिव्या देशमुख हिने जिंकत विश्वविक्रम केलेला बघा, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 88वी ग्रँडमास्टर देखील ठरलेली आहे. कितवी? 88वी. 88वी ग्रँडमास्टर ठरलेली आहे दिव्या देशमुख. कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा नागपूर. नागपूर या जिल्ह्यातील आहे ती दिव्या देशमुख. हिने पराभव कोणाचा केलेला आहे? तर कोनेरू हम्पी. कोनेरू हम्पी हिचा पराभव केलेला आहे. आता शेवटचा अंतिम जो काही सामना होता फाईड विश्वचषकचा, तर तो कोणत्या दोन बुद्धिबळपटूंमध्ये रंगला होता? तर दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी दोन्ही आपल्या भारताच्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी कोनेरू हम्पीवर देखील विचारला जाईल प्रश्न, तर कोनेरू हम्पी या देखील भारताच्या आहेत आणि दिव्या देशमुख या देखील. जर इथे यावर प्रश्न हमखास 100% येईल बघा, लक्षात ठेवायचं आहे. जर हा प्रश्न विचारला नाही तर भारताची 88वी ग्रँडमास्टर कोण, तर हा प्रश्न विचारला जाईल, तर त्याचं नाव आहे दिव्या देशमुख. दिव्या देशमुख ही भारताची 88वी ग्रँडमास्टर आहे. जर आपण दिव्या देशमुख यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहिली तर 2013 साली फाईडकडून मास्टर पदवी, 2018 साली महिला आंतरराष्ट्रीय मास्टर, त्यानंतर 2021 साली महिला ग्रँडमास्टर, 2023 साली इंटरनॅशनल मास्टर नॉर्म मिळवणारी ज्युनियरमधील सर्वोत्तम महिला खेळाडू, त्यानंतर 2023 साली आंतरराष्ट्रीय मास्टर आणि 2025 साली विश्वविजेतेपद म्हणजेच फाईड विश्वचषक जिंकणारी पहिली महिला आणि 2025लाच 88वी ग्रँडमास्टर, लक्षात ठेवायचं. एवढी त्याबद्दल माहिती जी विचारली जाऊ शकते. पहिला ग्रँडमास्टर किंवा पहिला विश्वविजेता कोण आहे भारताचा? तर विश्वनाथन आनंद हा पहिला विश्वविजेता आहे बघा भारताचा, लक्षात ठेवायचा आहे. विजयालक्ष्मी सुब्बारमन, विजयालक्ष्मी सुब्बारमन ही पहिली महिला ग्रँडमास्टर आहे, भारताची पहिली महिला ग्रँडमास्टर. तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिली AI anganwadi कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली? तर देशातील पहिली AI anganwadi ही पर्याय ब नागपूर. तर नागपूर या जिल्ह्यामध्ये देशातील पहिली AI anganwadi सुरू करण्यात आलेली आहे. जर विचारलं देशातील पहिली AI शाळा कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली, तर तिरुवनंतपुरम केरळ या जिल्ह्यामध्ये देशातील पहिली AI शाळा ओपन करण्यात आली असून देशातील पहिली AI शिक्षिका कोण? तर आयरिस ही देशातील पहिली AI शिक्षिका आहे, हे देखील विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर भारताचा पहिला AI जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा भारताचा पहिला AI जिल्हा आहे. त्यानंतर AI आणि रोबोटिक शिकवणारी महाराष्ट्राची किंवा भारताची पहिली ZP शाळा कोणती? AI किंवा रोबोटिक शिकवणारी भारताची पहिली ZP शाळा कोणती? तर केळशी, लक्षात ठेवायचं आहे केळशी.
4-5 दिवसाखालीच हा प्रश्न झाला होता बघा, केळशी. तर केळशी ही भारताची पहिली AI आणि रोबोटिक शिकवणारी पहिली झेडपी शाळा आहे, लक्षात ठेवायचं, जी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या ऑपरेशनद्वारे पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना ठार करण्यात आले? तर पर्याय ड ऑपरेशन महादेव. ऑपरेशन महादेवद्वारे पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना बघा नुकतंच कंठस्नान घालण्यात आले. त्यामागे 3 दहशतवादी, किती या ऑपरेशन महादेवनुसार बघा 3 दहशतवादी हे ठार करण्यात आले आहे, जे पहलगाम हल्ल्यातील होते बघा. तर पहलगाम हल्ला 22 तारखेला झाला होता बघा आणि त्या तारीख मला लक्षात नाही तेवढं, आपण नंतर चेक करून पाहूया. तर जो काही पहलगाम हल्ला झाला होता तर त्यामध्ये काही निष्पाप, आपण हिंदूच म्हणू, तर काही निष्पाप हिंदूंचा बघा त्यामध्ये मृत्यू झाला होता, म्हणजे त्यांना मारण्यात आले होते. आणि त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते बघा. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते आणि मॉक ड्रिल लागू केले होते. लक्षात ठेवायचे मॉक ड्रिल. आता मॉक ड्रिल केव्हा लावले होते कमेंट करून सांगायचं, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतात मॉक ड्रिल केव्हा लावण्यात आले होतं हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तो आपल्याला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि मॉक ड्रिल नंतर आता ऑपरेशन महादेव राबवण्यात आले आणि या ऑपरेशन महादेवनुसार जे काही पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी बघा तर त्यापैकी 3 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलेला आहे. दोन्ही ऑपरेशन लक्षात ठेवायचे आहेत. ऑपरेशन महादेव पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी ठार आणि ऑपरेशन सिंदूर पहलगाम हल्ल्यामध्ये जे काही निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी गेला बघा, तर त्यासाठी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवले होते. सिंदूर हे नाव कोणी दिले होते तर नरेंद्र मोदी यांनी बघा नाव दिले होते ऑपरेशन सिंदूर. हे देखील विचारलं जाऊ शकते, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ऑपरेशन सिंधू, ऑपरेशन सिंधू आणि सिंदूर दोन्ही वेगळे आहेत. तर ऑपरेशन सिंधू हे इराणमधील भारतीयांना आणण्यासाठी, जे काही इराण आणि इस्रायलमध्ये वाद सुरू होता बघा, संघर्ष पेटलं होतं, तर त्यामध्ये जे काही भारतीय नागरिक अडकले होते बघा, तर त्यासाठी इराणमधील भारतीयांना भारतात आणण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंधू हे ऑपरेशन राबवले होते. महत्त्वाचे 3 बघा जे चर्चेचे आहेत ते विचारले जाऊ शकतात. पाचवा प्रश्न आहे, प्रिहविहियर या शिवमंदिरामुळे कोणत्या दोन देशात युद्ध सुरू झालेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर प्रिहविहियर या हिंदू शिवमंदिरामुळे पर्याय ड थायलंड आणि कंबोडिया. थायलंड आणि कंबोडिया या दोन देशांमध्ये बघा युद्ध सुरू झालेलं आहे. हे जे काही प्रिहविहियर मंदिर आहे बघा, तर हे प्रिहविहियर मंदिर 11व्या शतकातील आहे बघा. कितव्या? 11व्या शतकातील आहे, जे डोंगरेक पर्वतरांगेच्या शिखरावर वसलेले मंदिर आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रिहविहियर हे मंदिर कोणत्या पर्वतरांगेच्या शिखरावर वसलेले आहे? तर डोंगरेक पर्वतरांगेच्या शिखरावर हे मंदिर वसलेले असून त्याला 5 प्रवेशद्वार आहेत. 2 कंबोडियाच्या दिशेने आणि मुख्य प्रवेशद्वार हे थायलंडकडे आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यामुळे थायलंड हा भाग आपला असल्याचा दावा करतो, परंतु कंबोडिया हे मान्य करत नाही आणि त्यासाठी त्यांच्यामध्ये दोघांमध्ये वाद निर्माण झालेला आहे. वाद कशासाठी आहे तर बघा, फक्त प्रिहविहियर या मंदिरामुळे त्यांच्या दोन देशांमध्ये बघा संघर्ष सुरू झालेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, 5 प्रवेशद्वार आहेत, त्यामध्ये 2 कंबोडियाच्या दिशेने आहेत आणि एक मुख्य प्रवेशद्वार आहे बघा, तर तो थायलंडकडे असल्यामुळे थायलंड हा भाग आपल्या देशाचा असल्याचं सांगत आहे बघा. जे काही प्रियविहार आहे ते आपल्या देशामध्ये असल्याचं सांगत आहे आणि त्यामध्ये बघा हा वाद आता सुरू झालेला आहे. प्रवेशद्वारावर कशाची प्रतिमा आहे तर बघा नंदीची प्रतिमा आहे. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, नंदीची प्रतिमा आहे. त्यानंतर 2008 साली कंबोडियाच्या पुढाकाराने मंदिर हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले होते. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो बघा, जे काही प्रिहविहार मंदिर आहे बघा, तर ते कोणत्या साली युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले होते? तर 2008 साली ते जागतिक वारसा यादीमध्ये बघा समाविष्ट करण्यात आले होते. पाठपुरावा कोणी केला होता तर कंबोडियाने केला होता बघा, कंबोडियाने, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 2025मध्ये एमरॉल्ड ट्रायंगल परिसर या ठिकाणी हे जे काय आहे बघा तर ते युद्ध सुरू झाले आहे. या अगोदर 2011 साली देखील त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता आणि युद्ध सुरू झाले होते 2011 साली देखील. आणि एक थायलंडवर चर्चेचा प्रश्न आहे बघा, ज्या काही थायलंडच्या महिला पंतप्रधान होत्या बघा पेंतोंग तार्न शिनावात्रा, तर या पेंतोंग तार्न शिनावात्रा यांना बघा निलंबित करण्यात आलेलं आहे बघा, निलंबित करण्यात आलेलं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, नुकतंच निलंबित करण्यात येणाऱ्या पेंतोंग तार्न शिनावात्रा कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? तर थायलंड देशाच्या पंतप्रधान होत्या. कधी कधी प्रश्न फिरवून विचारला तर थायलंड देशाच्या पंतप्रधान कोण ज्यांना निलंबित करण्यात आले तर पेंतोंग तार्न शिनावात्रा. प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो बघा.
सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती खासदारांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर महाराष्ट्रातील एकूण 7 खासदारांना बघा यंदाचा संसदरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. एकूण पुरस्कार किती होते? तर 17 होते बघा, 17, आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील होते 7. त्या 7 जणांची नावे सांगतो बघा. सुप्रिया सुळे, अरविंद सावंत, मेधा कुलकर्णी, नरेश म्हस्के, वर्षा गायकवाड, श्रीरंग बारणे, स्मिता वाघ ही 7 जण आहेत बघा ज्यांना संसदरत्न पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे आणि हे सर्व आपल्या महाराष्ट्रातील आहेत. जर भारताचा विचार केला तर एकूण 17 जणांना जाहीर झालेला आहे, त्यापैकी 7 महाराष्ट्रातील आहेत. 2010 पासून, केव्हापासून? 2010 पासून या पुरस्काराला सुरुवात झालेली आहे. आता कशासाठी देतात? तर संसदेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्याला हा पुरस्कार दिला जातो. लक्षात ठेवायचा आहे, संसदेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्याला. सातवा आणि IMP प्रश्न, बहुतेक वेळा प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रश्न काय तर जागतिक व्याघ्र दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक व्याघ्र दिवस हा पर्याय बो 29 जुलैला जागतिक व्याघ्र दिवस हा साजरा करण्यात आला. जर आपण व्याघ्राचं वैज्ञानिक नाव पाहिलं तर पॅन्थेरा टायग्रिस, पॅन्थेरा टायग्रिस हे वैज्ञानिक आहे. प्रत्येक 4 वर्षाला व्याघ्राची गणना होते बघा, व्याघ्र गणना होते किती वर्षाने? तर प्रत्येक 4 वर्षाने, प्रत्येक 4 वर्षाने व्याघ्र गणना होते. त्यानंतर जवळपास 70% वाघ हे आपल्या एकट्या भारतात आहेत. किती? 70%. जगातील 70% वाघ एकल्या आपल्या भारतामध्ये आहेत. त्यानंतर वाघांना वाचवण्यासाठी सरकारचे प्रयत्न जे आहेत बघा ते आपण इथे कव्हर करून घेऊया. तर 1969 साली वाघांना वाचवण्यासाठी भारताचा पहिला प्रयत्न होता तो बघा 1969 सालचा. सर्व प्रकारच्या जनावरांच्या कातडी निर्यातीवर बंदी. त्यानंतर 1972 वन्यजीव संरक्षण कायदा हा प्रश्न विचारला होता बघा पोलीस भरतीमध्ये, आणि जे काही वनरक्षक भरती होती किंवा तलाठी होती बघा, तर या तिन्ही परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारला होता. वन्यजीव संवर्धन कायदा हा कोणत्या वर्षी आणण्यात आला होता? तर बघा 1972. त्यानंतर प्रोजेक्ट टायगर यावर देखील प्रश्न विचारला होता बघा, तर प्रोजेक्ट टायगर हा 1973चा आहे आणि 2010पासून व्याघ्र दिन ही व्याघ्र दिनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर 2023 इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स, लक्षात ठेवायचं, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय आपल्या भारतात, कुठे? आपल्या भारतात बघा स्थापन करण्यात येत आहे. हे देखील विचारलं जाऊ शकतं. अर्जुन मुंडा, अर्जुन मुंडा नाव लक्षात ठेवायचं आहे, त्यावर काय आपण प्रश्न घेतला होता ते कमेंट करून सांगायचं आहे.
हे इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे काहीतरी बनले आहेत बघा, ते मी सांगणार नाही, ते तुम्हाला सांगायचं आहे, ते कमेंट करून सांगायचं आहे. काही दिवसांपूर्वीच आपण हा प्रश्न घेतला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प विचारले जातात बघा. तर महाराष्ट्रामध्ये एकूण व्याघ्र प्रकल्प किती आहेत? 6 आहेत बघा, 6. ते 6 व्याघ्र प्रकल्प सांगतो. नवेगाव नागझिरा जे गोंदिया जिल्ह्यात आहे, बोर व्याघ्र प्रकल्प हा वर्धा जिल्ह्यात आहे. त्यानंतर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हे सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. मेळघाट हे अमरावतीमध्ये आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प हा नागपूरमध्ये आहे आणि ताडोबा व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे, चंद्रपूर लक्षात ठेवायचं आहे. जर विचारलं महाराष्ट्रामधील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता, तर ताडोबा व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील पहिला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता, तर मेळघाट जे अमरावतीमध्ये आहे बघा. तर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प असून महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आपण पाहिलं तर बोर व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. आठवा आहे प्रश्न, अपाचे हेलिकॉप्टर भारतात दाखल झाले असून कोणत्या देशाच्या बोईंग कंपनीने भारतीय लष्कराला दिले आहे? तर अमेरिकन बनावटीचे आहेत बघा अपाचे हेलिकॉप्टर जे भारतामध्ये बघा नुकतंच दाखल झालेलं आहे. त्याची पहिली तुकडी ही भारताला देण्यात आलेली आहे, दुसरी तुकडी अजून यायची बाकी आहे. पहिली तुकडी लक्षात ठेवायचं आहे अपाचे हेलिकॉप्टरची आपल्या भारतामध्ये दाखल झालेली आहे. ती तैनात कोणत्या राज्यात करण्यात आली तर बघा राजस्थान. राजस्थान राज्यातील पाकिस्तानमधील जे काही लष्करी तळ आहेत बघा, तर ते उद्ध्वस्त करण्यासाठी राजस्थानमधील जेवढे काही जिल्हे आहेत बघा जे पाकिस्तानशी संलग्न आहेत, तर त्या जिल्ह्यांमध्ये बघा हे अपाचे हेलिकॉप्टर तैनात करण्यात येणार आहेत बघा, जे नुकतंच राजस्थानमध्ये दाखल झालेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. याला फ्लाइंग टँक म्हणून देखील ओळखले जाते. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, फ्लाइंग टँक भारतात दाखल झाले असून ते कोणत्या राज्यात तैनात करण्यात आले, तर बघा राजस्थान राज्यामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. हे जे काही अपाचे हेलिकॉप्टर आहे बघा फ्लाइंग टँक, तर ते दर मिनिटाला 625 राऊंड फायर करण्यास सक्षम आहे. किती? दर मिनिटाला 625 राऊंड फायर करण्यास सक्षम असून एका वेळी आपण पाहिलं तर एका वेळी 120, दर मिनिटाला 625 आणि एका वेळी 120 लक्षात ठेवायचं आहे. यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न नववा आहे, भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र कोठे सुरू झालेला आहे? तर भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र हा पर्याय ग जोधपूर, जोधपूर राजस्थान या ठिकाणी बघा भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र हा नुकतंच सुरू झालेला आहे. कितवी आवृत्ती आहे? तर बघा 14वी आवृत्ती आहे, 14वी आवृत्ती.
10वा प्रश्न आहे, पेन ट्रान्सलेट पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पेन ट्रान्सलेट पुरस्कार हा पर्याय ड गीतांजली श्री यांना बघा मिळालेला आहे. बघा, यांना कोणत्या वर्षी बुकर पुरस्कार प्रदान करण्यात आला होता गीतांजली श्री यांना? तर कमेंट करून सांगायचं आहे. तर या गीतांजली श्री ज्या बुकर पुरस्कार प्राप्त आहेत बघा, पेन ट्रान्सलेट पुरस्कार देखील त्यांना आता मिळालेला आहे. कशासाठी? तर वोन्स एलिफंट्स लिव्ह हिअरसाठी. कशासाठी? वोन्स एलिफंट्स लिव्ह हिअरसाठी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. 11वा प्रश्न आहे, मिसेस अर्थ इंटरनॅशनल 2025चा किताब हा कोणी जिंकला? तर मिसेस अर्थ इंटरनॅशनल 2025चा किताब हा पर्याय अ विधू इशिका यांनी जिंकलेला आहे. 12वा प्रश्न आहे, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर शरद पवार गटाचे रोहित पवार हे बघा महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत बघा. आणखीन त्यांना ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे देखील अध्यक्ष आहेत बघा. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. पुढचा 13वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा कोणत्या धबधब्यावर बांधण्यात आला? तर महाराष्ट्रातील पहिलाच काचेचा पूल हा पर्याय ब नापणे. लक्षात ठेवायचं आहे, नापणे धबधब्यावर बघा बांधण्यात आलेला आहे. आता नापणे धबधबा हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आता विचारला जाऊ शकतो प्रश्न. तर हा वैभववाडी तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा. लक्षात ठेवायचं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे नापणे धबधबा. हे सर्व धबधबे परीक्षेमध्ये विचारले जातात बघा. वजराई धबधबा जो साताऱ्यामध्ये आहे, सातारा. असे जे काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे धबधबे आहेत बघा ते ते विचारले जातात. एक जोग फॉल्स विचारला जातो, दरवर्षी रिपीट होणार आहे जोग फॉल्स, हा देखील विचारला जाऊ शकतो. दूधसागर विचारलं जाते. असे सर्व महत्त्वाचे धबधबे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. सध्या आपण विचारलेला आहे नापणे धबधबा, तर तो नापणे धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभववाडी तालुक्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिलेचा काचेचा पूल हा बांधण्यात आलेला आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, दहीहंडी गोविंदांना किती लाखपर्यंतचे विमा संरक्षण हे नुकतंच राज्य सरकारने जाहीर केलेले आहे? तर पर्याय ब 10 लाख. दहीहंडी गोविंदांना 10 लाखपर्यंतचे विमा संरक्षण हे राज्य सरकारने नुकतंच जाहीर केलेलं आहे. 15वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने TB परीक्षणासाठी CYTB skin test ही सुरू केलेली आहे? तर पर्याय ब केरळ. केरळ राज्याने TB परीक्षणासाठी CYTB skin test ही नुकतंच सुरू केलेली आहे. 16वा आणि शेवटचा प्रश्न आहे, विदर्भातील वाघांचे निरीक्षण करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता AIचा वापर करण्यात येणार असून महाराष्ट्र सरकारने कोणत्या कंपनीसोबत हा करार केलेला आहे? तर पर्याय ब मार्वल. विदर्भातील वाघांचे निरीक्षण करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता AIचा वापर करण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे.
आणि यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणत्या कंपनीसोबत करार केलेला आहे? तर मार्वल या कंपनीसोबत करार केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. व्हिडिओला आपल्या लाईक देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.